तर जो मी डीपीडीसी मध्ये एल सी बी शाखेचे जे पिया आहेत त्यांच्यावर जे आरोप केले त्या आरोपाच्या संघाने वस्तुनिष्ठ घटनेच्या आधारावर माझ्याकडे जे, आधारा हो। जे पुरावे आहेत ते गरज पडल्यास तुम्हाला मी सगळे सादर करतो आणि ही जो घटनाक्रम झाला होता त्यांना तो सविस्तर सांगितला खर तर यामध्ये जिल्ह्याच्या मेन इंचार्ज एल सीबीच्या अशा प्रकारची जी घटना करणं हे अगदी चुकीतच आहे आणि या घटनेमध्ये बरेच मला पत्रकारांनी विचारलं की ती महिला माघार झाली का ती तोंड घशी तुम्ही तोंड घशी पडले का मुळात प्रश्न असा आहे की माझ्याकडे ती, ती आदल्या दिवशी महिला येऊन तिने सर्व कथन केलं आपल्या जिल्ह्यातली ही महिला आहे आणि तिच्यावर अन्याय होतो आहे तो पण पुलीस निरीक्षकासारखा सारखा माणूस एल सी बीचा पी आय यामध्ये आहे या तिने मला सर्व पुरावे दाखवले दिलेत त्या पुराव्यांची तपासणी केल्यानंतर मी यात भूमिका घेतली मी साडे बारा ते एकच्या दरम्यान हा प्रश्न मी एल सी बीच्या च्या पीआय ला याच्यावर गुन्हा दाखल करावा यासाठी मागणी केली मुळात आता खर तर बघा आता तुम्ही सगळे समजदार आहेत साडेनऊ वाजेपर्यंत देखील फिर्याद पूर्ण तयार होत नव्हती त्या महिलेला एक वाजेपासून तर साडे नऊ वाजेपर्यंत पोलीस स्टेशनला थांबावं लागलं तिथं पीआय स्वतःहूनच मला अटक करा म्हणायला आला म्हणजे याचा अर्थ असा आहे की मी केलेले आरोप स्थिती होतीच आहे आणि राहील दुसरा मुद्दा त्या सर्व घटनेच्या आधारे ती ज्या पोलीस स्टेशनला महिला तक्रार गेली द्यायला गेली त्याच पोलीस स्टेशनचा इंचार्ज हा संदीप पाटील पी आय म्हणून होता त्यांनी जाणून बुजून तो कार्यक्रम पुढे केला का हा एक प्रश्न अनुत्तरित आहे सात ते आठ नऊ घंटे मी स्वतः चार घंटे त्या पोलीस स्टेशनला बसलो अगदी एक दीड पानांची फिर्याद घेण्यासाठी चार साडेचार पाच तास सहा तास सात तास म्हणजे जवळजवळ नऊ तास त्या फिर्यादीला लागले पोलिस स्टेशनचे सगळे एव्हिडन्सेस तिने केव्हा एंट्री केली तिथपासून तर सगळा हा घटनाक्रम तिथं पण टीव्ही मध्ये असेल दुसरा प्रश्न अजून असा आहे की ती महिलेने लेखी तक्रार दिली आहे त्या तक्रारीच्या अधिकारी आता पोलीस चौकशी त्यांनी करावी आणि अगदी आता त्या महिलेला आता राजकीय दबाव आला का सामाजिक आला का त्यात पोलिसांनी तिला ब्लॅक अँड व्हाईटमध्ये काय झालं हे आता माझ्याकडे पुरावे नाहीत त्या विषयाच्या अनुषंगाने पण घडलेली घटनाचे सगळे पुरावे माझ्याकडे आहेत त्या महिलेवर अत्याचार झाला आहे अन्याय झाला आहे दुसरी बाजू जरी ती आता महिला असं एक मिनिट बाजूला समजू की ती महिला या पिक्चर मधनं आता कदाचित बाजूला सरकली तो विषय आता माझ्यासाठी किंवा तुमच्यासाठी संपला असेल इथपर्यंत ठीक आहे दुसरा प्रश्न आता असा निर्माण झाला आहे की एल सी बी पीआयने पी पोलीस सर्व्हिस मध्ये असताना अशा पद्धतीचं वर्तवणूक करणं हे अशोभनीय आहे मी जिल्हा पोलीस अधीक्षक यांना सांगितलं की तुम्हाला संदीप पाटील यांची खातीनिहाय चौकशी करावी लागेल त्याचं तुम्हाला तात्काळ निलंबन केलं पाहिजे आणि तिसरी गोष्ट की जे आयुष आयुषर जो आहे याला जो पोलिसांनी शस्त्र परवाने दोघे भावांना दिलेत त्याचा काय तुम्ही बेस पकडला आहे त्यांचा आणि या सगळ्या घटनेचा काय काय घटनाक्रम आहे बरेचसे पोलीस मी अशी माहिती घेतली की आयुष पीए मराच्या घरी त्या परिसरात सात आठ वाजे रात्री दोन वाजेपर्यंत सगळे बरेचसे पोलीस बरेचसे लोक तिथे हजेरी लावतात हा आयुष पीयुष मनियार सगळ्या मोठ्या व्यवसायात ठेवण्याचं काम करत त्याची देखील या सगळ्या घटनेच्या अनुषंगाने चौकशी करावी त्याच्या कुठल्या कुठल्या प्रकरणांमध्ये काही संबंध येतोय का हा देखील तपासणं तेवढाच गरजेचं आहे या निमित्तानं मी पोलीस अधीक्षक यांना सांगितलं की कुठल्याही पोलीस खात्यातल्या एका माणसाने अशा पद्धतीने जरी ती महिला तक्रार तिने दिलेली आहे कागदावर आहे त्याच्यामध्ये आमदारला मारण्याची धमकी दिली आहे एखादा पोलिस निरीक्षक आमदारला मारण्याची धमकी देतोय आणि त्या महिलेने तक्रारी तसं म्हटलेलं आहे मुळात त्या महिलेने तक्रार दिली नाही महिला माघार झाली हे असं नाही आहे तक्रार दिलेली आहे उद्या उठून त्या महिलेने सांगितलं की आता माझी इच्छा नाही तक्रार द्यायची की मी तक्रार मागे घेते किंवा स्वेच्छेने झालं जे काही झालं असेल महिला जरी थांबली परंतु मी थांबणार नाही पोलीस निरीक्षकाला निलंबित करावं लागेल ही घटना जी, जी काई है। है, आहे काही छोटी घटना नाही आहे महिलेवर अत्याचार झाला आहे सगळे पुरावे आहेत रेकॉर्डिंग आहेत आणि जर या घटनेला जर योग्य वेळी न्याय मिळाला नाही तर माझ्या समोर असलेले पुरावे जे पोलीस निरीक्षकाने काय काय केलेले आहेत ते मला जनतेसमोर गरज पडली तर मी मांडलेली पण त्या यामागे एखाद्या पीडितेची ती जळगावतली आहे तिची कुठल्या तालुक्यातली आहे कुठल्या जिल्ह्यातली आहे कुठल्या इन्स्टिट्यूट मध्ये काम करते ह्या काही गोपनीय माहिती बाहेर जायला नको हे देखील सगळ्यांनी खबरदारी काळजी घेणं तेवढं गरजेचं आहे मी पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या विरोधातली माझी जी भूमिका आहे ती स्पष्ट होती आहे आणि राहील कसं आहे की आता पोलिसावरच एखाद्या महिलेने आरोप करणे ज्या पोलीस स्टेशनचा ते इन्चार्ज सहा महिन्या राहून गेले त्याच पोलीस स्टेशन मध्ये तक्रार द्यायला ती जाणे तक्रार नऊ नऊ घंटे गुन्हा दाखल न होणे आता या सगळ्या गोष्टी आता आपण समजदार आहेत ती महिला सांगतो ना आईजी आईजी आणि डीजी या संदर्भातले त्यात म्हटलं आहे की मी आय घाबरत मी रेकॉर्डिंग पण ऐकवलं डीपीडीसीत तू आयजी कडे जाजी कडे जा मी कोणालाच घाबरत नाही आता हा प्रश्न पोलीस निरीक्षक एस पी असतील आय जी असतील डीजी यांचा देखील आता कदाचित जर एखादा पी आय त्यांना जर चॅलेंज करत असेल तर आता याचं उत्तर त्यांनी देखील दिलं पाहिजे की बाबा तो पी आय तुम्हाला का घाबरत नाही याचं कारण काय हे ते जास्त अधिक पद्धतीने सांगू शकेन बर दादा आपण म्हणताय की मी पुरावे पुरावे ते पुरावे जनतेसमोर आणले जर तुम्ही ते पुरावे जनतेसमोर आणले तर जी पीडित आहे ती पीडितीची ओळख ही जनतेसमोर येईल नाही असं होत नाही वन साइडेड जो हे बोलला आहे त्यामध्ये बीप टाकता येतो ना असं नाही आणि त्याला पण मॅन्युअल आहे त्याला पण काही गाइडलाइन्स आहेत त्या पद्धतीने मी वरिष्ठांकडे ते पोहोचवेल जिथे जिथे योग्य ठिकाणी ज्या अप्रोप्रिएट ऑथॉरिटी आहेत की ज्यांच्याकडे याचं कॉन्ग्रिजन्स घेतलं जातं त्या त्यांच्याकडे दिल या गॅझेटेड अशा ऑफिसरने अशा प्रकारचं कृत्य करणं मला असं वाटतं की मी बघा संदीप पाटील शाळजावला होते जर मी त्यांच्याकडनं पोस्टिंगचे काही माझ्या त्यांच्यात काही व्यवहार राहिले असे त्यांनी आरोप त्यांनी करावे मी कधीच कुणा अधिकाऱ्याच्या पोस्टिंगच्या कुठल्याही भानवीत नसतो आज मी एवढ्या मोठ्या याच्याने जे सांगतोय माझ्यावर संदीप पाटलांनी तिथेही इंचार्जशिप केली आहे मी त्यांना कधी त्या एक दीड वर्षाच्या काळात चुकीचं काम कधी सांगितलं नाही आज जे आहे मी आज एवढ्या याच्याने त्या महिलेला न्याय मिळावा ती माझ्याकडे आली ती स्वतःहून आली तिने मला वस्तुस्थिती कथन केली कथन केलेली घटना मी डिप्यूटीसीत मांडली त्याच्या आधारे ती पोलीस स्टेशनला गेली ह्या सगळा घटनाक्रम क्रोनॉलॉजी तुमच्या समोर आहे आता ती रात्री घेल्यानंतर काय झालं कस झालं या बाबतीत एखादी ती महिला सांगेल ती कदाचित सामाजिक दबावाला परिवाराच्या इज्जतीला किंवा काही राजकीय लोकांचा हस्तक्षेपाने थांबली का हा प्रश्न अनुत्तरित आहे येणाऱ्या काळात पुरावे जर ते आले तेही तुम्हाला मी उत्तर तुमच्या समोर मांडेल ऐकवला त्याच्यामध्ये आमदारांना गोळ्या घालून ठार करेल असं पीआय म्हणतोय तर आपण आमदार म्हणून स्वतःच काय सुमो दाखल करत नाही त्या संदर्भात जर पोलिसांनी जर कारवाई केली नाही एखाद्या लोकप्रती संरक्षण करायचं काम त्यांचं आहे त्यांनी त्यांचं सस्पेन्शन केलं नाही तर मी याच्यात होईल पर शस्त्र परवाना जो आहे रद्द करण्याची मागणी माग की, मांग की, मांग की एस पी साहेब की बोला आहे ऐसा कभी होंगा तो आप असेल शस्त्र परवाने जर तुम्ही इतके सजासजी कोणाला देत असाल तर उद्या शंभर लोक येतील आयुष पियुष जे एका घरात दोन शस्त्रप्रमाणे दिलेत का कसे दिलेत ते मागच्या वेळेस कलेक्टर